नमस्कार माझ्या शेतकरी मित्रांनो, Shetkari Dada यूट्यूब चॅनेलमध्ये आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत आहे. आज आपण बघणार आहे लातूर येथील सर्व पिकांचे बाजारभाव, म्हणजे दिनांक 25डिसेंबर 2024. सर्व शेतकऱ्यांनी हा व्हिडिओ संपूर्णपणे बघा, कुठे स्किप करता. आज तुमच्या बाजार समितीमध्ये किती बाजारभाव मिळाला गहू, सोयाबीन व इतर काही शेतमाल गहू आवक 12 क्विंटल जाते लोकल, कमीत कमी 2781 सरसंद्राई 2911, जास्तीत जास्त दर 3041 रुपये क्विंटल. शेतमाल ज्वारी आवक 50 क्विंटल, कमीत कमी 2000 सरसंद्राई 2147, जास्तीत जास्त दर 2300 रुपये क्विंटल. शेतमाल हरभरा आवक 370 क्विंटल, कमीत कमी 5300 सरसंद्राई 5800, जास्तीत जास्त दर 6100 रुपये क्विंटल जात होती लाल. शेतमाल मूग आवक 4 क्विंटल, कमीत कमी 4251 सरसंद्राई 4371, जास्तीत जास्त दर 5701 रुपये क्विंटल जात होती लोकल. शेतमाल मूग जाते हिरवा आवक 100 क्विंटल, कमीत कमी 4000 सरसंद्राई 6200, जास्तीत जास्त दर 7400 रुपये क्विंटल. शेतमाल तूर आवक 21 क्विंटल, कमीत कमी 7601 सरसंद्राई 7800, जास्तीत जास्त दर 8000 रुपये क्विंटल. शेतमाल तूर जाते लोकल आवक 112 क्विंटल, कमीत कमी 5600 सरसंद्राई 7071, जास्तीत जास्त दर 7500 रुपये क्विंटल. शेतमाल तूर जाते लाल आवक 2693 क्विंटल, कमीत कमी 6900 सरसंद्राई 7800, जास्तीत जास्त दर 8051 रुपये क्विंटल. शेतमाल उडीद आवक 3 क्विंटल, कमीत कमी 4800, जास्तीत जास्त 4800 रुपये क्विंटल जात होती लोकल. शेतमाल उडीद जाते काळा आवक 398 क्विंटल, कमीत कमी 5 रुपये क्विंटल सरसंद्राई 7400 रुपये क्विंटल, जास्तीत जास्त दर 7691 रुपये क्विंटल. शेतमाल करडई जाते सफेद आवक 31 क्विंटल, कमीत कमी 4640 सरसंद्राई 5240, जास्तीत जास्त दर 5400 रुपये क्विंटल. शेतमाल तीळ जाते पांढरा आवक 3 क्विंटल, कमीत कमी बाजार तर मित्रांनो कमीत कमी दर 12,500 सरसंद्राई 12,650, जास्तीत जास्त दर 12,800 रुपये क्विंटल.
शेतमाल सोयाबीन आवक 18,419 क्विंटल, कमीत कमी दर 3781 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4038 रुपये क्विंटल, जास्तीत जास्त दर 4220 रुपये क्विंटल. नवीन आल्यासात Shetkari Dada यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा. रोज लातूर जिल्ह्यातील सर्व पिकांचे बाजारभावाचे व्हिडिओ बघण्यासाठी.